हरतालिका पूजा हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. हे व्रत मुख्यतः वैवाहिक स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली चांगला पती मिळवण्यासाठी करतात. या व्रतामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवाची पूजा केली जाते. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त यावर्षी हरतालिका तृतीया बुधवार 26 ऑगस्ट 2025 रोजी आहे. सकाळचा मुहूर्त 26 ऑगस्ट 2025 सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ते 8 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष काळ मुहूर्त 26 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 6:30 ते 8:30पर्यंत आहे. तुम्ही या दोन्हींपैकी कोणत्याही शुभ मुहूर्तावर पूजा करू शकता. उपवास कसा सोडायचा, काय खायचं हे पाहूयात. हरतालिका व्रतामध्ये दिवसभर काही खाल्लं किंवा प्यालं जात नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे पूजा झाल्यावरच व्रत सोडतात. व्रत सोडताना तुम्ही सात्विक आणि हलके पदार्थ खाऊ शकता. नारळाचं पाणी, फळं, शिंगाड्याच्या पिठाचे पदार्थ किंवा साबुदाण्याची खिचडी हे चांगले पर्याय आहेत. काय खायचं नाही आहे? मसालेदार, तेलकट किंवा जड पदार्थ खाऊ नये. हरतालिका व्रत कोणी करायचं नाही आहे ते पाहूया. काही विशेष परिस्थितींमध्ये हे व्रत करू नये. गरोदर स्त्रियांनी हे व्रत करू नये, कारण उपवासामुळे त्यांच्या आणि बाळाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आजारी व्यक्ती, ज्यांना कोणताही गंभीर आजार आहे त्यांनी हे व्रत करू नये. मासिक पाळी सुरू असताना पूजा किंवा उपवास केला जात नाही. हरतालिका व्रत का करतात? या व्रतामागे एक पौराणिक कथा आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे व्रत केलं होतं. हजारो वर्ष तपश्चर्या करून त्यांनी शिवाला प्रसन्न केलं. त्यामुळे हे व्रत सौभाग्य आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी महत्त्वाचं मानलं जातं. हरतालिका व्रतामध्ये कोणत्या चुका करू नयेत हे पाहूयात आपण. व्रत करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. पाणी पिऊ नका. हे व्रत निर्जला व्रत आहे, म्हणजे उपवासादरम्यान पाणी पिऊ नये. रात्री जागरण करून शिवपार्वतीची आराधना करायला हवी. दिवसभर झोपणे टाळावे. उपवासादरम्यान कुणावरही रागवू नका आणि शांत राहा. व्रत खंडित करू नका. एकदा व्रत सुरू केल्यावर ते पूर्ण करा, मध्येच खंडित करू नका.